नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे Global Online Marathi YouTube चॅनलवर स्वागत करते. तुम्हाला माहितीच आहे, रोज सकाळी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे पेपर वनची most important P Y Q M C Q series, म्हणजेच महत्त्वाचे P Y Q M C Q प्रश्न. या सिरीजमध्ये आपण प्रश्नोत्तरांबरोबर कन्सेप्ट सुद्धा समजून घेणार आहोत, त्यामुळे ही सिरीज तुम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण ठरेल. त्यामुळे ही सिरीज नक्की फॉलो करा करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पेपर वन आणि पेपर टू ची बॅच घ्यायची असेल तर दिलेला नंबर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे एम एच सेट एक्झाम दोन हजार चोवीस साठी पेपर वनचा कंप्लीट कोर्स, ज्यात असणार आहे live lectures, weekly test, full syllabus notes, full syllabus mock test, दोन हजार plus M C Q series, P Y Q with solutions. आणि जर का तुम्हाला पेपर वन मध्ये ऐंशी प्लस टार्गेट करायचं असेल तर हा कोर्स तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे नक्की विकत घ्या. त्याची फीज आहे तीन हजार रुपये, आफ्टर डिस्काउंट ते एकवीसशे पडेल आहे. पेपर वन आणि पेपर टू ची बॅच घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आम्ही टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे तुमच्यासाठी एम एच सेट दोन हजार चोवीस एक्झामसाठी. त्याचा व्यवस्थित टाइम टेबल सेट केलेला आहे, अनलिमिटेड आयटम्स असणार आहेत, यांनी तुमचा खूप चांगला फायदा होईल जर का तुम्हाला पेपर वन मध्ये चांगला स्कोअर करायचा असेल तर. त्यामुळे याचे जर का डिटेल्स तुम्हाला हवे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क साधून डिटेल्स काढू शकता. आता आपण वळूया प्रश्न उत्तरांकडे. पहिला प्रश्न आहे, to may the main aim of National Council for Teacher Education is, म्हणजे राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेचे मुख्य उद्दिष्ट आहे. तर काय विचारलं आहे, उद्दिष्ट काय आहे ते विचारलं आहे. To open college of education, to promote research in education, to maintain standards in college of education, to provide grants to college of education. म्हणजे शिक्षण महाविद्यालयांना अनुदान देणे, शैक्षणिक महाविद्यालयाचे दर्जा राखणे, शिक्षणातील संशोधनाला संशोधनाला चालना देणे की शिक्षण महाविद्यालय उघडणे. सांगा बघू काय उत्तर असणार आहे. हा टेन्थ चॅप्टर मधला प्रश्न आहे, हायर एज्युकेशन सिस्टम. हा टॉपिक सोडू नका, या टॉपिकवर भरपूर प्रश्न विचारले जातात, सेट असो किंवा नेट असो, हा टॉपिक महत्वाचाच ठरतो. आणि या दहाव्या टॉपिक मधून करंट अफेअर्स पण विचारले जातात, त्यामुळे नक्की वाचा. काय असणार आहे मग, तर असणार आहे to maintain standards in college of education, म्हणजे शैक्षणिक महाविद्यालयाचा दर्जा राखणे हे त्यांचे महत्व मुख्य उद्दिष्ट आहे. ठीक आहे, तर मुख्य उद्दिष्ट हेच मग देशभरातील शिक्षक शिक्षण व्यवस्थेचा आयोजित आणि समन्वित विकास साधणे आणि नियमन बरोबर करणे, योग्य देखभाल करणे आणि त्याच्या संबंधितच्या बाबीसाठी आहे ते. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय असणार आहे, सी असणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पंधरा पैकी किती प्रश्न प्रश्नांचे उत्तर आले ते नक्की कमेंट सेक्शन मध्ये कळवा आणि अभ्यास करा. दुसरा प्रश्न आहे, National Council of Education Research and Training was established in, म्हणजे National Council of Education Research and ट्रेनिंगची स्थापना कधी झाली हे विचारलेलं आहे. मध्ये झाली, कधी झाली, nineteen sixty one, nineteen sixty two, nineteen sixty three, nineteen sixty four. तर हे काय आहे, National Council of Education and Research, हे आहे एनसीआरटी. आपण ऐकलं असेल नाव एनसीईआरटी.
ठीक आहे. तर कधी झालं? तर ते झालेलं आहे नाईन्टीन सिक्स्टी वन मध्ये. तर एनसीईआरटी हे राष्ट्रीय शैक्षणिक अनुदान अनुसंधान आणि प्रशिक्षण परिषद आहे. ही सोसायटी नोंदणी कायद्याअंतर्गत एक साहित्यिक, वैज्ञानिक आणि धर्मदाय संस्था आहे ही. आणि दोन हजार तेवीस मध्ये एनसीईआरटी ने इयत्ता तिसरी ते बारावी पर्यंतचा अभ्यासक्रम जो आहे ना, पाठ्यपुस्तक आणि शैक्षणिक साहित्य अंतिम करण्यासाठी लेखिका सुधा मूर्ती आणि त्यांच्यासह एकोणवीस जणांना सदस्य स्थापना केलेली आहे. तर त्यामुळे हे आता करंट अफेअर मध्ये विचारू शकते की दोन हजार तेवीस मध्ये एनसीईआरटी नी खालीलपैकी किती किती सदस्यांना सदस्यांची स्थापना केली, सदस्यांची समितीची स्थापना केली आणि त्यातील एखादं नाव पण विचारू शकते. आता जसं की मोठं नाव आहे लेखा लेखक सुधा मूर्ती, त्यामुळे ते पण विचारू शकते, ऑप्शन मध्ये राहू शकते की खालीलपैकी कोणत्या लेखक किंवा सदस्याला सदस्याची नोंदणी झालेली आहे किंवा समितीमध्ये ते आहेत सदस्य, ते विचारू जाऊ शकते. ठीक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय ए असणार आहे एनसीईआरटी नाईन्टीन सिक्स्टी वन मध्ये. ठीक आहे. नंतर which of the following organization set up the National Assessment and Accreditation Council, म्हणजे खालीलपैकी कोणत्या संस्थेने राष्ट्रीय मूल्यांकन आणि मान्यता परिषद संस्था स्थापन केली, परिषद स्थापन केली? A I C T, U G C, M H R D, none of the above असणार आहे. सांगा बघू कोणी स्थापन केली? नॅश हे काय आहे? नॅक आहे. हे फुल फॉर्म आपल्याला कधी कधी माहिती असते, पण त्यांचे फुल फॉर्म म्हणते शॉर्ट फॉर्म आपल्याला माहिती असते, पण आपल्याला फुल फॉर्म माहिती असणे आवश्यक आहे. तर नॅकचा फुल फॉर्म काय? National Assessment and Accreditation Council. आणि हे कोणी केली? तर हे केली युजीसीने. हे आपल्याला माहितीच आहे. आणि नॅक काय आहे? भारतातील एक सरकारी संस्था आहे जी शिक्षण संस्थाचे मूल्यांकन करते, हो की नाही? आणि हे कोणी आणली? युजीसीने आणली. युजीसी युजीसी माहिती आहे, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, विद्यापीठ अनुदान आयोग. तर आता मला सांगा कमेंट सेक्शन मध्ये की युजीसी कधी बनले होते. ठीक आहे. आणि तर हेच आहे, नॅक मग कामगिरीचे मूल्यमापन करते, त्याचा दर्जा सुधरवते. आणि ते कोणी केलं? युजीसीने केलं. आणि युजीसी पण हेच बघते. युजीसीचं कसं राहते, ही एक मोठी संस्था आहे जे युजीसी तर युजीसी काय आहे? तर भारतातील विद्यापीठ शिक्षणावर नियंत्रण ठेवणारी एक किंवा मान्यता प्रदान करणारी एक मोठी संस्था आहे, अपेक्स बॉडी आहे. ठीक आहे. शिक्षण क्षेत्रात खूप महत्वाची भूमिका पार पाडते युजीसीवर आणि युजीसीवर भरपूर प्रश्न विचारले जातात. आणि युजीसीचा नॅक आलं की युजीसी येतं. ठीक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? युजीसी असणार आहे. तर यू मी आताच तुम्हाला म्हणाले होते की युजीसी कधी स्थापन झालं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपण दर व्हिडिओच्या शेवटी एक प्रश्न घेत असतो, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवावं लागते. ठीक आहे. आपला समोरचा प्रश्न आहे नॅकवरच आहे. National Assessment and Accreditation Council is headquarter in, म्हणजेच याचं मुख्यालय कुठे आहे ते विचारलं आहे नॅकचं. तर सांगा बघू, न्यू दिल्ली, मुंबई, हैदराबाद, बँगलोर कुठे असणार आहे?
तर नॅकचं काय आहे? हेडक्वार्टर हे बँगलोरला असणार आहे. नॅक काय आहे? तर मी आताच तुम्हाला सांगितलं, भारतातील एक सरकारी संस्था आहे जी उच्च शिक्षण संस्थाचे मूल्यांकन आणि मान्यता देते. ही एक स्वाय स्वायत्त संस्था आहे ज्याला विद्यापीठ अनुदान आयोगाने निधी देतात, हो की नाही? ठीक आहे. त्यामुळे याचं याचं हेडक्वार्टर कुठे आहे? बँगलोरला आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, N U E P A is mainly concern concern with, म्हणजेच प्रामुख्याने एनपीएचा संबंध कुठे आहे? तर ते एज्युकेशनल सुपरव्हिजन आहे, शैक्षणिक पर्यवेक्षण, educational unity, educational planning, educational evolution. काय असणार आहे सांगा बघू. तर याचा फुल फॉर्म काय आहे आधी ते बघून घेऊ आपण. तर National University National University of Educational Planning and Administration. ठीक आहे, याचा फुल फॉर्म तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे प्रामुख्याने शैक्षणिक धोरणातील नियोजन किंवा व्यवस्थापन किंवा क्षमता निर्माण करण्याशी संबंधित असते. ठीक आहे, त्यामुळे हे नियोजन आणि व्यवस्थापन, संशोधन, प्रशिक्षण याद्वारे हे केले जाते. ठीक आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? प्लॅनिंग, एज्युकेशनल प्लॅनिंग असणार आहे. नियोजन, नियोजन खूप महत्वाचं आहे N U E P A मध्ये, National University of Educational Planning and Administration. ठीक आहे, इथं प्लॅनिंग आलेच आहे, त्यामुळे नियोजनच असणार आहे. ठीक आहे, त्याच्या फुल फॉर्म मध्येच आलेला आहे, त्याचा संबंध मग नियोजनाशीच राहील. त्यानंतर title of Yashpal Committee report nineteen ninety three is. Yashpal committee होती एक नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये, तर त्याचा रिपोर्ट मध्ये काय होतं? I C T teacher education म्हणजे शिक्षण क्षेत्रातील I C T आणि ओझे न घेता learning without without burden, learning through broadcasting की नन ऑफ the above? सांगा बघू काय असणार आहे. तर यशपाल कमिटी रिपोर्ट हे दोन हजार नऊ मध्ये आलेली, पण नाईन्टीन नाईन्टी थ्री मध्ये जे आलं होतं त्याचं ते काय त्याचं काय होतं ते शीर्षक ते विचारलेलं आहे. हे दोन हजार नऊ मध्ये सुरू झाली होती, एम एच आर डी सुरू केलेली होती. मनुष्यबळ विकास मंत्रालयाने यशपाल समिती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उच्च शिक्षणावरील समितीची स्थापना केली होती आणि त्याचं मुख्य उद्दिष्ट हे होतं की सर्व स्तराच्या शालेय विद्यार्थ्यांवरचा भार कमी होणे. ठीक आहे, आणि प्रभावी मार्ग आणि माध्यमाची शिफारस करणे, मुख्यतः हे तरुण विद्यार्थ्यांचा भार कमी करण्यासाठी होतं यशपाल कमिटीचं. ठीक आहे, लर्निंग विदाउट बर्डन. तर title of Yashpal community committee report nineteen ninety three काय होतं? तर लर्निंग विदाउट बर्डन असं होतं. ठीक आहे, त्यामुळे हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर which of the following days is celebrated as National Education Day? सांगा बघू. बघा, आता असले प्रश्न विचारले जातात टेन्थ टॉपिक मध्ये, असले प्रश्न विचारले जातात. टेन्थ हा हायर एज्युकेशन सिस्टमशी रिलेटेड आहे, त्यामुळे शिक्षणाशी रिलेटेड आहे म्हणून एज्युकेशन डे विचारलेला आहे. सांगा बघू, पाच ऑक्टोबर, दोन पाच सप्टेंबर, दोन ऑक्टोबर, अकरा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर. सांगा बघू कधी असणार आहे? अकरा नोव्हेंबरला नॅशनल एज्युकेशन डे म्हणून राष्ट्रीय शिक्षण दिवस साजरा केला जातो, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हे दोन हजार आठ पासून केलं जातोय. ठीक आहे, <clears throat> समोरचा प्रश्न आहे, the purpose of National Education Policies, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा उद्देश काय आहे? तर युनिव्हर्स तर प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण, शिक्षणाचे व्यावसायिकरण, शिक्षणाचा आढावा घेणे की सर्वांना शिक्षणाची समान संधी देणे, काय असणार आहे सांगा बघू. Purpose of National Education Policy. National Education Policy तुम्ही कदाचित ऐकलं असेल, नेप जे आहे ते आता दोन हजार वीस मध्ये त्यांचं ते सुरू आहे. दोन यांनी कोणाला रिप्लेस केलं? नाईन्टीन एटी सिक्सला रिप्लेस केलेला आहे दोन हजार वीसने. आणि भारताच्या नवीन शिक्षण पद्धतीची रूपरेषा स्पष्ट केली आहे दोन हजार वीस मध्ये. आणि दोन हजार तीस पर्यंत यांचं पर्यंत भारताच्या शिक्षण पद्धतीत परिवर्तन करण्याचे यांचे हे आहे, मोटो आहे. ठीक आहे, तर काय असणार आहे आपलं उत्तर काय आहे? The purpose of N E P is to review education, म्हणजे शिक्षणाचा आढावा घेतात की नेमकं काय बदल केले पाहिजे, स्पष्टीकरण, शिक्षण नवीन धोरण कोणते आणले पाहिजे, पद्धती कोणती आणली पाहिजे, रूपरेषा कशी स्पष्ट करण्यात आली, ते सगळं असणार आहे नेप. आणि हा मी तुम्हाला सांगते दहाव्या युनिट मधलं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी खूप महत्वाची आहे, यावर भरपूर प्रश्न विचारले जातात आणि नेहमीच प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा सब टॉपिक खूप महत्वाचा ठरणार आहे, सेट असो किंवा नेट असो. ठीक आहे, याची हे दोन हजार वीस आता सुरू आहे नेप, आणि याची जागा दोन हजार वीस नी कोणाची जागा घेतली? नाईन्टीन एटी सिक्स ची जागा घेतली आहे. ठीक आहे, त्यानंतर which of the following modes of admission was prevalent in Nalanda University in ancient time? म्हणजे प्राचीन काळी नालंदा विद्यापीठात खालीलपैकी कोणती प्रवेश पद्धती प्रचलित होती? तर एंट्रन्स एक्झाम होती का, इंटरव्ह्यू होते घेत होते का, गुड अकॅडमिक क्रेडेन्शियल होते की चांगली शैक्षणिक प्रमाणपत्रे की पिअर डिस्कशन, काय होतं सांगा बघू. युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घ्यायसाठी चर्चा तर नसेल होत, शैक्षणिक चांगली शैक्षणिक प्रमाणपत्र तर आवश्यक असतील, पण सांगा बघू तर काय घ्यायचे. तर नालंदा हे आपल्याला आधी आपण बघूया. नालंदा हे खूप ओल्ड युनिव्हर्सिटी आहे, जुनी युनिव्हर्सिटी आहे, एन्शियंट, ही सध्या बिहारमध्ये आहे. आणि नालंदा म्हटलं तर काय तर महायानाचा अभ्यास इथे होत होता, हे तुम्ही लक्षात ठेवा, याच्यावर भरपूर याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहे. महायाना, महायाना आलं की नालंदा येते आणि नालंदामध्ये महायानाचा अभ्यासक्रम सुरू केलेला होता. त्यानंतर शैलेंद्र डायनेस्टी डायनेस्टीमध्ये बनलं गेलं होतं, मेडिसिन झालं, ॲस्ट्रॉलॉजी झालं, ग्रामर झालं, यावर आपण नालंदामध्ये शिकवलं जात होतं. आणि हेरिटेज साईट कधी झाली? ही दोन हजार नऊ ला झाली आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. युनेस्कोने नालंदा दोन हजार नऊ ला हेरिटेज साईट म्हणून घोषित करण्यात आलं. तर काय होतं इथे? इथे होती एंट्रन्स एक्झाम. नालंदामध्ये काय होतं ऍडमिशन घेण्यासाठी? एंट्रन्स एक्झाम होती, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर आपलं म्हणून उत्तर असणार आहे ए असणार आहे. नालंदाचं परत एकदा सांगते, ओल्डेस्ट युनिव्हर्सिटी असणार आहे, बिहारमध्ये आहे. महायाना इथे अभ्यासक्रम होतो, शैलेंद्र डायनेस्टीमध्ये बनवण्यात आली होती. मेडिसिन असो, ॲस्ट्रॉलॉजी, ग्रामर या, या विषयावर इथे शिकवलं जात होतं. आणि हेरिटेज साईट युनेस्कोने कधी घोषित केली? दोन हजार नऊ मध्ये केली. ठीक आहे, समोरचा प्रश्न आहे, which of the following Chinese traveller found a flourishing Nalanda University as a Buddhist center of learning which by then had a world wide reputation and had a entrance system for getting admission? आता इथं विचारलंय, खालीलपैकी कोणत्या चिनी प्रवाशाला बौद्ध शिक्षणाचे केंद्र म्हणून भरभराट होत असलेले नालंदा विद्यापीठ सापडले आणि त्याची जोपर्यंत जगभरात ख्याती होती आणि प्रवेश मिळवण्यासाठी तिथे प्रवेश व्यवस्था होती. तर म्हणजे नालंदाचं माहिती आहे, इथे प्रवेश परीक्षा होती. तर काय कोणते होते China travel? Hiuen Tsang, Fa Hien, I Tsing, none of the above. कोणते होते? तर होते ह्युनसंग, हा एक चायनीज ट्रॅव्हलर होता, तो आलेला. ठीक आहे, तर मग आपलं उत्तर काय असणार आहे? ए असणार आहे. त्यानंतर which of the following statement is true about Takshashila? तर ते आता दहाव्या युनिटमध्ये युनिव्हर्सिटीवर भरपूर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे युनिव्हर्सिटी खूप महत्वाची ठरते, कमिशन्स महत्वाचे ठरतात, नेप जे आपण आता पाहिलं ते महत्वाचे ठरतात. हे हे जे टॉपिक आहे ना हे सोडायचे नाही, यावर भरपूर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, त्यानंतर तक्षशिलावर प्रश्न विचारला आहे, the university was a center of its own kind which is frequently referred to as a seat of higher learning in Buddhist literature. The university was a Brahmic intellectual center as well, म्हणजे इथं ब्राह्मण ब्राह्मिक पण शिकवलं जात होतं आणि हे सध्या पाकिस्तानमध्ये आहे. It it was within the capital of Gandhara kingdom, गांधारामध्ये आहे आणि याच्यामध्ये पणिनी पण शिकले होते, हे विचारलंय. तर सांगा बघू, हे चार पॉईंट दिले, यापैकी चारही पॉईंट बरोबर आहे की नाही ते विचारलंय. सांगा बघू. हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे, हेही बरोबर आहे. The university was a center हे पण बरोबर आहे, हायर लर्निंगचं सेंटर होतं बुद्धिस्ट लिटरेचरचं. तर आपलं उत्तर काय असणार आहे? ऑल ऑफ the above असणार आहे. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त तुम्ही बघून घ्या, तक्षशिला हे टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून खूप महत्वाचे होते आणि इथे नो एक्झाम आहे. जसं नालंदामध्ये एंट्रन्स एक्झाम द्यावं लागत होती, इथे नाही द्यावं लागत. आणि इथे ग्रीस कल्चर हा एक खूप महत्वाचा आहे. जेव्हा आपण तक्षशिला म्हणतो ना, तर इथे ग्रीस कल्चर येतं तक्षशिलामध्ये, त्यावर प्रश्न विचारला गेला होता, त्यामुळे मी सांगते आहे. तक्षशिला आलं की ग्रीस कल्चर आलं, त्यामुळे ते नक्की लक्षात ठेवा, ग्रीस कल्चर. आणि सध्या ही पाकिस्तानमध्ये आहे आपल्याला माहिती आहे. आणि हेरिटेज साईट जी आहे ती नाईन्टीन एटी मध्ये युनेस्कोने याला दिली होती. ठीक आहे, हे पण महत्वाचं ठरते, कधी कधी विचारलं जाऊ शकते की तक्षशिलाला युनेस्कोने कधी हेरिटेज साईट म्हणून घोषित केले. ठीक आहे, नाईन्टीन एटी मध्ये. त्यानंतर आपला समोरचा प्रश्न आहे, the ancient Indian university famous for specialized study in Hinayana. आता मी तुम्हाला महायाना सांगितलं होतं, इथे हिनायाना विचारलेला आहे. सांगा बघू. नालंदा तर असणार आहे कारण इथे आहे महायाना. विक्रमशिला, वल्लभी या दोघांमधून असणार आहे. तर कोणती असणार आहे? तर वल्लभी आहे. हिनायाना वल्लभीमध्ये शिकवलं गेलं होतं, अभ्यासक्रम होता, आणि नालंदामध्ये महायाना होता. ठीक आहे, आणि वल्लभीमध्ये नीतिशास्त्र लॉ शिकवलं गेलेलं होतं. गुणामती नावाचं एक, गुणामती आणि स्त्रीमा स्थिरामती हे बुद्धिस्ट स्कॉलर होते वल्लभीमध्ये. ठीक आहे.
तर आपलं उत्तर काय असणार आहे? वल्लभी असणार आहे. तर वल्लभी गुजरातमध्ये आहे सध्या आणि गुणामती आणि स्थिरामती बुद्धिस्ट स्कॉलर इथे होते. ह्युन संग पण इथे आलेला होता, चायना ट्रॅव्हलर जो आता आपण बोललोय. आणि नीतिशास्त्र असो, लॉ असो इथे शिकवलं जात होतं, मेडिसिन शिकवलं जात होती, म्हणजे हे महत्वाचे होते. आणि विक्रमशिला जे आहे, विक्रमशिला ही धर्मपालाने बनवली होती आणि बुद्धिस्ट लर्निंगच आहे ही पाला एम्पायर मधली, बिहारमध्ये आहे सध्या. कुठे आहे? बिहारमध्ये, भागलपूर जो म्हणतो ना आपण तिथे आहे ते. आणि इथे तंत्र, विक्रमशिला आहे ना तंत्रासाठी खूप फेमस होती. तंत्र तंत्र शिकवले जात होते, व्याकरण, लॉजिक शिकवलं जात होतं. आणि ठीक आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. नालंदाचं मी तुम्हाला आताच सांगितलं होतं, नालंदा ओल्डेस्ट युनिव्हर्सिटी आहे, बिहारमध्ये आहे सध्या. महायाना इथं फेमस होतं आणि मेडिसिन, ॲस्ट्रोलॉजी, ग्रामर वगैरे इथे शिकवलं जात होतं. ठीक आहे. आणि इथे तर मग आता काय आहे, हिनायाना वल्लभी असणार आहे हिनायाना, आणि नालंदामध्ये महायाना. ठीक आहे. त्यानंतर which of the following statements are correct in context context of N E P. मी म्हटलं होतं तुम्हाला नेपवर भरपूर प्रश्न विचारले जातात. बघा, the first आहे नेपच्या शिफारशीचे इस्रोचे माजी प्रमुख के के कस्तुरी कस्तुरी रंगन यांनी केले होते. नेप कोणी केलं होतं तर कस्तुरी रंगननी केलं होतं का ते विचारलं आहे. आणि यांनी काय केलं, शालेय जो अभ्यासक्रम होता टेन प्लस टू त्याला रिप्लेस करून five plus three plus three plus four हा अभ्यासक्रमाचा रचना करेल. हा करेल का संदर्भात कोणती विधाने बरोबर आहे ते सांगायचं आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर ही पॉलिसी या धोरणाचे उद्दिष्ट उच्च शिक्षणातील एकूण नोंदणी प्रमाण दोन हजार पस्तीस पर्यंत सध्याच्या ट्वेंटी सिक्स पॉईंट थ्री वरून पन्नास पर्यंत वाढवण्याचे आहे का ते विचारले आहे. आणि या धोरणामुळे शिक्षण क्षेत्रातील सार्वजनिक गुंतवणूक संध्यांचा फोर पॉईंट सिक्स टक्क्यावरून सहा पर्यंत वाढण्याची शक्यता आहे का, यापैकी कोणतं बरोबर आहे ते विचारलेलं आहे. One two three two three one two सांगा बघू कोणतं बरोबर आहे. ते यापैकी सगळं बरोबर आहे. आपलं उत्तर ऑल ऑफ the above आहे. बघा, हे जे आहे ना नेप, ते कोणी केली होती शिफारिश, तर कस्तुरी कस्तुरी रंगननी केली होती ते होते. आणि मेन जे आहे याचं की टेन प्लस टू जे क्रायटेरिया सुरू होतात तो बदलवून करिक्युलरमध्ये five plus three plus three plus four हे आलेलं आहे. त्यामुळे हे खूप महत्वाचे ठरते. ठीक आहे. त्यानंतर ऑब्व्हियस आहे, जर का आपण शिक्षण क्षेत्रात बदल केलं तर त्याची जी जीडीपी वाढेल, त्याचे हायर एज्युकेशन रे जे म्हणतो आपण ग्रॉस एनरोलमेंट रेशो ते पण वाढणार आहे, हो की नाही? ते परस्पर डायरेक्ट रिलेशन पडते. ठीक आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, ऑल ऑफ the above असणार आहे. As per the N E P twenty twenty, teaching up to at least what grade to be mother tongue regional language. म्हणजे नेप ट्वेंटी ट्वेंटी नुसार मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषेत किमान कोणत्या इयत्तेपर्यंत शिक्षण द्यावे हे मेंडेटरी केलं आहे. सांगा बघू. Grade three, grade five, grade eight, grade दहा. म्हणजे मातृभाषा शिक्षण घेणे कोणत्या वर्गापर्यंत कंपल्सरी केलेलं आहे, तर कोणत्या वर्गापर्यंत केलेलं आहे, ग्रेड फाईव्ह पर्यंत घेतलं केलेलं आहे. पाचवी पर्यंत तुम्हाला मातृभाषेत किंवा प्रादेशिक भाषेत शिकावेच लागेल, शिक्षण घ्यावेच लागेल. ठीक आहे. अशा असे भरपूर बदल नेप ट्वेंटी ट्वेंटी थ्रू घेतले केलेले आहे. त्यामुळे नेप जे म्हणतो आपण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ते खूप महत्वाची ठरते.
टेन्थ चॅप्टरमध्ये. त्यामुळे हा टॉपिक कधीच सोडू नका आणि यावर भरपूर प्रश्न विचारले जातात. As per N E P twenty twenty National Assessment Center PARAKH will be set up as standard setting body. What does letter R stand for? म्हणजे जे हे पारख आहे त्यामध्ये आर हा दिलेला आहे, तर हा कशासाठी स्टँड करतोय? म्हणजे राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र जो आहे पारख, हे मानव निर्धार निर्धारण संस्था म्हणून काम करते. त्यामध्ये आर अक्षराचं काय आहे? रिवाइज आहे, रॅशनल आहे, रिव्ह्यू आहे, रिवायवल आहे. सांगा बघू. त्यासाठी आपल्याला काय पाहिजे? पारखचं डेफिनेशन, फुल फॉर्म माहिती पाहिजे. परफॉर्मन्स परफॉर्मन्स असेसमेंट काय आहे? Performance assess performance assessment review analysis analysis of knowledge for holistic development. काय? फॉर होलिस्टिक डेव्हलपमेंट म्हणजे आरचं काय असणार आहे? रिव्ह्यू असणार आहे. एकदा मी लिहून देते इथे पारख परफॉर्मन्स असेसमेंट. हे तुम्ही पाठ करत चला माझ्यासोबतच, यावर प्रश्न विचारला गेलेला आहे त्यामुळे मी लिहिते आहे. Analysis of knowledge for knowledge for holistic holistic development. ठीक आहे. आता आपल्याला आरचं विचारलं आहे तर रिव्ह्यू येईल आणि दुसरं विचारलं असतं तर मग आपल्याला माहिती पाहिजे, त्यामुळे मी हे लिहिलेलं आहे. आपलं उत्तर काय असणार आहे मग? आपलं उत्तर असणार आहे रिव्ह्यू असणार आहे, सी असणार आहे आपलं उत्तर. पारख काय आहे? पारखचं हे आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण आज पंधरा प्रश्न घेतलेले आहेत. पंधरा पैकी तुम्हाला किती आले ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं की युजीसी कधी स्थापन झाले ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. पेपर वन किंवा पेपर टू ची बॅच घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आम्ही टेस्ट सिरीज सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचा सुद्धा तुम्ही फायदा घ्या. आणि दहाव्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला सांगितलं की नेप, कमिशन्स, युनिव्हर्सिटीवर भरपूर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे ते टॉपिक कधीही सोडू नका. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी नक्कीच उत्तर देईन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.